हॅलो, या ठिकाणी बघत आहात आपल्या पालघरचे नव्हे तर महाराष्ट्राचे युट्यूब स्टार, ज्याला तुम्ही बघितलं असेल स्क्रीनवर, मोबाईलच्या स्क्रीनवर, ते सगळे तारे या ठिकाणी अवतरलेत खास अजयच्या हळदीला. तर या ठिकाणी मी आपल्या पालघरचे युट्यूब स्टार नितेश बुंदे कुठे असतील तर त्यांनी या रंगमंचावर यायचं आहे. त्याचबरोबर चिरंजीव अजय याला सुद्धा विनंती असेल की यांनी सुद्धा रंगमंचावर यायचं आहे. नितेश बुंदे, त्याचबरोबर सर्व पालघरचे युट्यूब स्टार जे कलाकार असतील त्यांनी सगळ्यांना विनंती असेल की सगळ्यांनी या रंगमंचावर यायचं आहे, या मुख्य स्टेजवर यायचं आहे. त्याचबरोबर चिरंजीव अजय यांना सुद्धा विनंती असेल की यांनी सुद्धा या रंगमंचावर या मुख्य स्टेजकडे यायचं आहे. सगळेजण रेडी आहात का? नितेश बुंदे आणि नवरदेव इकडे यायचं आहे. नवरदेव दिनेश भोईर सर, अतुल जाधव.